नाशिक लोकसभा मतदारसंघात आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली असून वाढत्या उन्हामुळे लोकांनी सकाळीच मतदान करण्यास पसंती दाखवली आहे. यातच नाशिकमधून मोठी बातमी समोर येत आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज यांच्या विरुद्ध आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. मतदान केंद्रातील वोटिंग कंपार्टमेंटला पुष्पहार घालून नमस्कार केला म्हणून हा गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू असल्याचे समजते आहे.
शांततेने निवडणूक प्रक्रिया चालू होती. चालू असताना अचानक त्या ठिकाणी पोलिसांनी येऊन तेथील आपले जे कार्यकर्ते आहेत त्यांना धमकी दिली आणि भगवे कपडे घालू नये असं त्यांनी त्यांना काय केलं, आदेश दिला. आणि नुसता आदेश दिला नाही तर काही ना त्यांनी डायरेक्ट गाडीत बसून ती पोलीस स्टेशनला सुद्धा घेऊन आले. आणि मग त्या ठिकाणी आम्ही एकच त्यांना मुद्दा मांडला की जे काही आपण हा प्रकार केला आहे हा लोकशाहीला अत्यंत काळीमा लावणार आहेत आणि चुकीचा आहे. तर त्यामध्ये बाबा आमच्या वकिलांशी आम्ही संपर्क साधला असता वकिलांनी आम्हाला या ठिकाणी सल्ला दिला की त्यांनी आदेश दाखवा आणि आदेश दाखवणार निश्चित आम्ही त्या आदेशाचं पालन करू. मात्र पोलिसांनी कोणत्याही आदेश त्यांनी न दाखवता मात्र ही अत्यंत अन्यायाची भूमिका केल्यामुळे आमचे सर्व मंडळी या ठिकाणी दुःखी झालेले आहे. त्यामध्ये आमचे बघा या ठिकाणी प्रवक्ते श्री विष्णू आमचे लोकसभा समितीचे सदस्य राजा पानगावणे त्या ठिकाणी जे सर्व मुद्दे आम्ही लेखी मुद्दे साहेबांच्या पुढे मांडण्यात आले आणि त्यांना तोंडीसुद्धा सांगण्यात आलं की असा प्रकार जो घडला जातो तो चुकीचा आहे, तर आपण त्वरित त्याला यासाठी काय काय निर्णय द्यावा. आणि मग त्यांनी त्या संपूर्ण या गोष्टीचा विचार करून त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी निर्णय दिला की लवकरच आम्ही या संदर्भात बंदोबस्त करूया.
याबाबत माहिती अशी की नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी आज सकाळपासून मतदानाला सुरुवात झाली. त्यावेळी त्र्यंबकेश्वर येथे 105 क्रमांकाच्या मतदान केंद्रात अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज हे आले होते. त्यावेळी त्यांनी मतदान केंद्रातील वोटिंग कंपार्टमेंटला पुष्पहार घालून नमस्कार केला. ही बाब लक्षात आल्यानंतर नायब तहसीलदार महाले यांनी पोलीस ठाण्यात शांतिगिरी महाराजांनी आचारसंहिता भंग केल्याप्रकरणी तक्रार दिली असून त्यानुसार गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. दरम्यान यावेळी शांतिगिरी महाराज यांच्या समर्थकांनी भगवे वस्त्र परिधान करून केंद्राबाहेर मोठ्या प्रमाणावर गर्दी केल्यामुळे या समर्थकांविरुद्धही गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. NCN news साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।